नमस्कार मित्रांनो, हा आज मृग नक्षत्राचा पाऊस पडत आहे. मृग नक्षत्र म्हटलं की शेतकऱ्यांसाठी फार फायदेशीर पाऊस असतो आणि आहे. मृग नक्षत्राच्या पावसानं पावसाळी पिकं चांगले येतात, समाधानकारक येतात. शक्यतो काही वेळेस मृग नक्षत्राचा पाऊस पडत नाही, पण यंदा मृग नक्षत्राचा पाऊस बऱ्यापैकी पडत आहे. शेतकऱ्यांचं मन ह्या पावसाने प्रफुल्लित होणार आहे, कारण मृग नक्षत्र फार महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे स्वाती नक्षत्र महत्त्वाचं शेतकऱ्यांकरता आहे, त्याच पद्धतीनं हे मृग नक्षत्र सुद्धा फार महत्त्वाचं आहे. बऱ्यापैकी हा मृग नक्षत्राचा पाऊस पडत आहे. जवळजवळ सगळीकडेच हा मृग नक्षत्राचा पाऊस पडत आहे. शेतकरी याच्यावर चांगल्यापैकी पेरण्या करतील. शेतवर्गीय शेतकरी वर्ग या पावसाची प्रतीक्षा करत होते. रोहिणी नक्षत्रापेक्षा मृग नक्षत्र शेतकऱ्यांकरता फार समाधानकारक पडत आहे. नमस्ते मित्रांनो, आज मी सिन्नरमध्ये आहे, Malegaon M I D C. तर Sinnar Malegaon M I D सीला मृग नक्षत्राचा पाऊस भरपूर पडत आहे, पडताना दिसत आहे. मित्रांनो, ही ओरिजिनल शूटिंग घेतली जात आहे आणि घेतलेली आहे.
आंबरसाच्या निमित्तानं आलतो सासरवाडीला, पण पावसानं गाठवल्यामुळं इथं सासरवाडीला लपलेलं आहे या माळेगाव एम I D सीला आणि पावसाची मृग नक्षत्राची शूटिंग घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा आंबरसाचा आस्वाद घ्या, सासरवाडीला जरूर जाऊन या, ही माझी शेतकरी मित्रांना नम्रतेची विनंती आहे. आणि आंबरसाचं समाधानपूर्वक जेवण करून या आणि मनाचं समाधान करा.